नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Marathi Knowledge Corner या यूट्यूब चॅनलवर आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण नवरात्र या विषयावर दहा ओळी अतिशय सुंदर निबंध पाहणार आहोत. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. नवरात्र. पहिली ओळ, नवरात्र हा हिंदू धर्मातील एक लोकप्रिय सण आहे. दुसरी ओळ, अश्विन महिन्याच्या पहिल्या दिवशी नवरात्र उत्सवाला सुरुवात होते. तिसरी ओळ, या नवरात्रीला शारदीय नवरात्र असेही म्हणतात. चौथी ओळ, नऊ रात्रींचा सण म्हणजे नवरात्री. पाचवी ओळ, नऊ दिवस दुर्गा मातेच्या नऊ रूपांची पूजा केली जाते. सहावी ओळ, देवीच्या मूर्तीची स्थापना करून तिचा नऊ दिवस भक्तिभावाने जागर करतात. सातवी ओळ, देवीला नऊ दिवस नऊ वेगवेगळ्या रंगांच्या साड्या नेसवतात.
आठवी ओळ, नवरात्रीत लोक नऊ दिवस उपवास करतात. नववी ओळ, देशभरातील देवीच्या मंदिरात भाविक दर्शनासाठी मोठ्या संख्येने येतात. दहावी ओळ, नवरात्रीत गरबा हा नृत्य प्रकार अनेक ठिकाणी खेळला जातो. व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.